जय हिंद पब्लिक स्कूल येथे अंध आदिवासी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, अॅट्रॉसिटी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. उदगीर शहरालगत असलेल्या जय हिंद पब्लिक स्कूल शाळेत एका 16 वर्षीय अल्पवयीन अंध आदिवासी मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात 2 मार्च रोज रविवारी 3:30 वाजेच्या सुमारास आरोपीच्या विरोधात अॅट्रॉसिटी व पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, उदगीर शहरालगत असलेल्या जय हिंद पब्लिक स्कूल या नामांकित शाळेत शिक्षण घेणाऱ्या एका 16 वर्षीय अंध आदिवासी अल्पवयीन मुलीला आरोपीने तुझ्या आईचा फोन आला आहे असे सांगून बोलावून घेऊन 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता अल्पवयीन मुलगी ही अनुसूचित जमातीची आहे असे माहीत असतानाही फिर्यादीच्या इच्छेविरुद्ध मनास लज्जा वाटेल असे आरोपीने कृत्य केले व फिर्यादीच्या दोन मैत्रिणीसोबतही लज्जा वाटेल असे कृत्य केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुपमा केंद्रे यांनी जय हिंद पब्लिक स्कूल येथे जाऊन पीडित मुलीचा जबाब नोंदवून पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी मुरली बाजीराव देशमुख, वय 56 वर्ष, यांच्यावर गुन्हा नंबर 104/25, कलम 74, 75(1) भारतीय न्यायसंहिता सह कलम 7(8) पोक्सो सह कलम 3(1) डब्ल्यू, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे.